नमस्कार मित्रांनो, राज्याचे नवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होणार यावर आता शिक्कामोर्तब करण्यात आला आहे आणि मुख्यमंत्री पदाची शपथ घेता शेतकऱ्यांसाठी सर्वात पहिले 3 मोठे निर्णय घेतले जाणार आहेत. तर ते 3 मोठे निर्णय कोणकोणते आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, नरेंद्र मोदी हे काही दिवसापूर्वी देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान बनतात. त्यांनी पहिला निर्णय शेतकऱ्यांसाठी घेतला होता, म्हणजेच PM किसान योजनेसंदर्भात घेतला होता आणि याच धर्तीवर देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री होतात जे 3 मोठे निर्णय घेणार आहेत. यामध्ये पहिला निर्णय आहे शेतकऱ्यांसाठी जो वर्षाला 12,000 रुपये सन्मान निधी मिळतो त्यामध्ये वाढ केली जाणार आहे आणि या सन्मान निधीमध्ये वर्षाला 12,000 ऐवजी 15,000 रुपये मिळणार. म्हणजेच शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान योजनेचे 6,000 तसेच PM किसान योजनेचे 6,000 असे या ठिकाणी 12,000 ऐवजी 15,000 रुपये वाढ केली जाणार आहे आणि ही शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी असणार आहे. म्हणजेच येणाऱ्या 19व्या हप्त्यापासून लाभार्थ्यांना वाढ केलेल्या रकमेनुसारच हप्ते मिळत राहणार. अर्थात दोन योजनांचा मिळून 5,000 रुपयांचा हप्ता मिळणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, दुसरा मोठा निर्णय आहे कर्जमाफी संदर्भात. हो मित्रांनो, महायुती सरकारने मागे आपल्या जाहीरनाम्यामध्ये घोषित केले होते की राज्यात पुन्हा आमचे सरकार आले तर सर्वात आधी आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार. तर त्यानुसार आता राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार आले आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होताच दुसरा मोठा निर्णय हा कर्जमाफी संदर्भात घेतला जाणार आहे. तेव्हा कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या राज्यातील तमाम शेतकऱ्यांसाठी ही मोठी आनंदाची बातमी असणार आहे. तसेच तिसरा मोठा निर्णय पहा, महायुती सरकारने राज्यातील लाडक्या बहिणींना शब्द दिला होता की आमचे सरकार आल्यास लाडकी बहीण योजना कधीही बंद केली जाणार नाही. उलट जे 1,500 रुपये मिळतात त्यामध्ये वाढ केली जाणार. म्हणजेच जे महिन्याला 1,500 रुपये मिळतात त्या ठिकाणी 2,100 रुपये देणार. तेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होताच हे तिसरा मोठा निर्णय घेणार आहेत, तो म्हणजे लाडक्या बहिणींसाठी. तर अशा प्रकारे हे 3 मोठे निर्णय महायुती सरकारकडून शेतकऱ्यांसाठी सर्वात प्रथम घेतले जाणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि असेच महत्त्वपूर्ण अपडेट वेळोवेळी जाणून घेत राहण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.